नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज दहा तारीख आहे. तुम्ही म्हणाल दहा तारीख असं काय विशेष, तर आज खरंच विशेष आहे. मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील यांची आज बिदर भालकी या ठिकाणी प्रचंड विराट अशी जाहीर सभा आहे आणि या सभेसाठी आता मनोज जरांगे पाटील बिदर या ठिकाणाकडे रवाना झालेले आहेत. तर मंडळी, एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषवाक्यासह मनोज जरांगे पाटील यांची कर्नाटकमधली विराट भव्य सभा आज पार पडते. त्याचं प्रमुख आकर्षण राहिलेलं आहे ही कन्नड भाषेतील पत्रिका, पॉम्पलेट. आता यावरती ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत किंवा यावरती ज्या भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे ते मराठा बांधवांना, मराठी बांधवांना कदाचित वाचता येणार नाही बहुतांश, आणि त्यांच्यासाठी म्हणूनच एक मराठी भाषेतील पत्रिका देखील आयोजकांनी छापलेली आहे. कलर्स आणि कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं करण्यात आलं आहे, परंतु जी कर्नाटकमधील भालकी जिल्हा बिदर येथील सभा आहे तिचं एक बॅनर आणि मराठी भाषेतील एक बॅनर तुमच्यासमोर ठेवतो आहे. कर्नाटक राज्यातील बिदर जिल्हा आणि भालकी येथे मराठ्यांचे क्रांतीसूर्य, मराठा आरक्षण योद्धा, देशातील मराठ्यांचे आधारस्तंभ माननीय श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचे कर्नाटकातील मराठा समाजास प्रबोधन करण्यासाठी विराट जाहीर सभा दिनांक दहा चार दोन हजार चोवीस बुधवार सायंकाळी चार वाजता, स्थळ भालकी, जिल्हा बिदर. एक मराठा लाख मराठा अशी घोषणा, मनोज जरांगे पाटील यांचा हात उंचावत असलेला फोटो, त्यामागे भगवा झेंडा आणि झेंडावर लिहिलेला आहे एक मराठा लाख मराठा. तर मंडळी, मराठ्यांचे क्रांतीसूर्य, मराठा आरक्षण योद्धा, देशातील मराठ्यांचे आधारस्तंभ असं या लिहिण्यात आलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी आता अटकेपार झेंडे रोवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच नाही तर संपूर्ण देशभरात मनोज जरांगे पाटील या नावाची चर्चा आहे. का नसावी? एका विराट अशा जनसमुदायाचं नेतृत्व सध्या मनोज जरांगे पाटील करतायत. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातच नाही तर देशभरात नावलौकिक कमवतात.
निश्चितच मराठा आरक्षण लढा आणि मराठ्यांच्या साठीचा एक आधारस्तंभ सध्या मराठा समाजाला मिळालेला आहे. आणि आता शेजारील राज्यात कर्नाटक राज्यात आज मनोज जरांगे पाटील यांची सभा होऊ घातली आहे. निश्चितच हा आनंदाचा क्षण आहे, एक मोठी उपलब्धी आहे आणि मनोज जरांगे पाटील ज्या दिशेने वाटचाल करतायत त्या दिशेतील हा एक नवीन माइलस्टोन आहे, हा एक नवीन टप्पा आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची भालकी जिल्हा बिदर या ठिकाणी सायंकाळी चार वाजता सभा होऊ घातली आहे. मनोज जरांगे पाटील हे सध्या बिदर भालकी या ठिकाणाकडे रवाना झालेले आहेत. आज सायंकाळी चार वाजता भालकी जिल्हा बिदर येथे विराट जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.